यंदाचं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे. या वर्षामध्येच लोकसभा, विधानसभा आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या संपूर्ण निवडणुकांमध्ये म्हणजेच महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये कोकणी मतांना जितकं महत्व आहे तितकं महत्व दुसऱ्या कोणत्याच मतांना नसल्याचं हे आपल्या लक्षात येतं. याचं कारण असं आहे, ratnagiri आणि sindhudurg या दोन जिल्ह्यांमधून मुंबई महानगरपालिकेमध्ये सहासष्ट नगरसेवक निवडून जातात आणि या मतांचे जे स्पंदन आहेत किंवा या संपूर्ण निवडणुकीचा कौल ज्या कोकणी मतांवर होतो त्या कोकणी माणसाच्या मनामध्ये एक असीम श्रद्धा असलेली जर जत्रा कोणती असेल तर ती sindhudurg जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील मसुरे या गावची आंगणेवाडीची जत्रा. आणि या जत्रेच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात यंदा बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. सगळ्याच पक्षांचे नगरसेवक म्हणजे मग ते शिवसेनेचा शिंदे गट असेल, उद्धव ठाकरे यांचा शिवसेनेचा गट असेल, भाजप असेल, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, मनसे अशा सगळ्याच पक्षांनी या ठिकाणी बॅनरबाजी केलेली आपल्याला बघायला मिळते. आणि या सगळ्या बॅनरबाजीमधून नेमकं का कशाचा शोध घेतला जातोय राजकीय पक्षांकडून हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, या क्षणाला आपण उभे आहोत हे एका अशा ठिकाणी की हा कोकणी माणसासाठी सगळ्यात महत्वाचा असलेला किंवा श्रद्धेचा दुवा असलेल्या आंगणेवाडीच्या तिठ्यावरती. एका बाजूला आपण कणकवलीला जाऊ शकतोय तर दुसऱ्या बाजूला आपण देवगडला जाऊ शकतोय. अशा पद्धतीचा हा एक केंद्रबिंदू किंवा एक स्पॉट आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. या ठिकाणी ही जी आपल्याला आलिशान गाड्यांची गर्दी आणि वाहनांची वर्दळ दिसते याचं कारण असं आहे की मोठ्या प्रमाणात इथे भक्त या भराडी आईच्या दर्शनासाठी आलेले आहेत. कोकणातल्या मालवण तालुक्यातल्या मसुरे गावची भराडी आई तुम्ही मागितलेल्या कोणत्याही मनोकामना पूर्ण करते अशी या देवीची महती आहे. नव्वदच्या दशकामध्ये शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली. इतकंच नव्हे तर अंडरवर्ल्ड मधले मोठमोठे नामचीन गुंड अगदी अज्ञातवासात असताना किंवा पोलिसांचा गुंगारा देत याच देवीच्या दर्शनाला येत होते. या देवीच्या दर्शनाला मोठ्या प्रमाणात चाकरमानी येत असतात आणि या देवीचा जर आपण एकूणच व्याप पाहिला किंवा या जत्रेचा व्याप पाहिला तर मसुरे गावच्या आंगणेवाडीची जी जत्रा आहे ती या आंगणे कुटुंबियांची जत्रा आहे. पंधराशे कुटुंबांची ही देवी ज्या स्वरूपाच्या ती या जत्रेचं स्वरूप जर आपण पाहिलं किंवा इथले गर्दीचं स्वरूप जर आपण पाहिलं तर आपल्याला एक गोष्ट कळून चुकेल की या देवीच्या जत्रेला एक अनन्यसाधारण महत्व चाकरमान्यांच्या मनात तयार झालेलं आहे आणि ज्याच्यात चाकरमान्यांची एक वेगळी श्रद्धा आहे तिथे राजकारण्यांची नजर पडली नाही तर नवलच. आज सकाळी या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde आवर्जून उपस्थिती देऊन गेलेले आहेत, देवीचा आशीर्वाद घेऊन गेलेले आहेत. नुकतेच narayan rane आणि त्यांचे चिरंजीव nilesh rane हे येऊन गेलेले आहेत. पण या सगळ्या गडबडीमध्ये आणि या सगळ्या वर्दळीमध्ये राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष असलेला भाजपला कोकणी माणसासाठीचा आपला चेहरा शोधायचा आहे. म्हणजे ज्याला आपण राजकीय राजदूत म्हणू शकतो त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न भाजप या ठिकाणी करते. आता तुम्ही म्हणाल तर narayan rane हे तर भाजपचेच आहेत, पण narayan rane यांनी वयाची सत्तरी पार केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या भाजप हा असा पक्ष आहे, येणाऱ्या दहा पंधरा वर्षांचं राजकारण आज करायचं अशा पद्धतीची त्यांनी रणनीती आपली आखलेली आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी जे नेते, या ठिकाणी जे आमदार, या ठिकाणी जे पक्षाचे पदाधिकारी कार्यरत आहेत, या सगळ्यांचा प्रयत्न आहे की येणाऱ्या काळामध्ये या कोकणी मतांवर एक हाती अंमल ठेवणारा नेता या भाजपला शोधायचा आहे. आता इथून लोकसभेच्या निवडणुकीसाठी narayan rane यांना निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही उतरा असं अमित शहा आणि मोदी यांनी सांगितलेलं आहे. पण वाढतं वय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या मोठ्या मुलाची राजकीय व्यवस्था करण्यासाठी narayan rane हे आपल्या येणाऱ्या राजकीय कारकिर्दीला कदाचित अर्धविराम देऊ शकतील अशा स्वरूपाचं चित्र इथे बघायला मिळतंय. आणि त्यामुळे nilesh rane यांचं राजकीय पुनर्वसन करण्याच्या प्रयत्नात राणे आहेत. त्यामुळे narayan rane हे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत उतरणार नाहीत अशी त्यांची स्वतःची मानसिक, वैचारिक, शारीरिक पद्धतीची एकूणच बांधणी त्यांनी केलेली आहे. त्यांनी खुणगाठ बांधलेली आहे की येणारी लोकसभा लढवायची नाही. पण शेवटी भाजपमध्ये पक्षाचा आदेश आला की कोणाचंच काही चालत नाही आणि devendra fadnavis हे त्याचं एक उत्तम उदाहरण आपण या आधी पाहिलेलं आहे. दुसरा चेहरा आहे तो आहे रवींद्र चव्हाण यांचा. कोकणी माणसाला आपल्या येनकेन प्रकाराने प्रभावाखाली ठेवणारा नेता म्हणून गेल्या तीस वर्षात नारायण राणेंचं नाव आणि एकूणच त्यांचं काम आपण पाहिलं. राणेंच्याच विद्येने आणि राणेंच्याच तंत्राने कोकणी माणसाला स्वतःकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न हा रवींद्र चव्हाण यांनी केला. पण रवींद्र चव्हाण यांचं प्रोफाईल इतकं मोठं नाहीये की ते लोकसभेचा खासदार बनून इथल्या कोकणी माणसाचा चेहरा होऊ शकतील. आपलं बालपण भांडूपमध्ये गेलेलं आणि त्यानंतर तारुण्य आणि आता राजकीय कारकीर्द डोंबिवलीत करणाऱ्या रवींद्र चव्हाण यांची काहीशी वैचारिक आणि कार्यशैलीची देखील सरमिसळ झालेली आहे, जी कोकणी माणसाला अजूनही झेपलेली नाहीये. त्यानंतरचं जे नाव आहे ते आहे प्रमोद जठार यांचं. रा-, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजप यांच्या मुशीतला मूळ मुशीतला कार्यकर्ता म्हणून प्रमोद जठार यांच्याकडे पाहिलं जात आहे. दोन विधानसभा आधी नारायण राणेंनाच राजकीय चकमा देणाऱ्या प्रमोद जठार यांनी आश्चर्यकारक विजय मिळवत विधानसभेमध्ये प्रवेश केला होता. कोणी एकेकाळी बांधकाम व्यावसायिक असलेले प्रमोद जठार हे इथे लोकसभेसाठीचं एक प्रमुख नाव समजलं जातं. पण मी आता सगळ्यात महत्वाची बातमी आपल्याला सांगणार आहे, ती बातमी अशी असणार आहे की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भाजप मोठ्या प्रमाणात चेहऱ्यांची अदलीबदली करणार आहे.
जागांची अदली बदली करणार आहे आणि त्यातली एक प्रमुख जागा असणार आहे ती आहे ratnagiri आणि sindhudurg लोकसभा मतदारसंघातली जागा. या जागेवर किरण सामंत जे उद कॅबिनेट मंत्री uday samant यांचे बंधू आहेत त्यांचं नाव घेतलं जात आहे, पण किरण सामंत हे लोकसभेचे उमेदवार नसतील हे आपण आता या क्षणाला समजू शकू इतकी परिस्थिती किरण सामंत यांच्या विरोधात जाताना दिसते. हे खरं आहे की किरण सामंत यांनी मोठ्या प्रमाणात स्वतःचं लॉन्चिंग लॉबिंग केलेलं आहे. नुकतेच किरण सामंत भाजपच्या पक्ष कार्यालयामध्ये आलेले होते आणि त्यावेळेला उबाठा सेनेचे नेते किरण सामंत असा तिथल्या निवेदकाने त्यांचा उल्लेख केलेला होता. याच्यावरून आपल्या लक्षात येऊ शकेल की किरण सामंत यांच्या हातातली वाळू किती निसरड्या पद्धतीने त्यांनी हाती पकडलेली आहे. पण इथून जर uday samant हे लोकसभेचे उमेदवार असले तर कुणालाही नवल वाटण्याचं कारण नाही. याचं कारण असं आहे की uday samant यांच्याच भरवशावर किंवा यांच्याच प्रभावावर विनायक राऊत हे लोकसभेमध्ये जात असतात. सहासष्ट ते सदुसष्ट हजार मतांचा एक हाती ज्याला आपण लीड म्हणतो तो ratnagiri मधून देण्याचं काम हे सामंत कुटुंबीय विनायक सामंत विनायक राऊत यांच्यासाठी करत असतात आणि त्याच विनायक राऊतांच्या विरोधात आता लढण्यासाठी जागांच्या अदलीबदलीमध्ये आणि सत्तेच्या खेळामध्ये uday samant यांना जर लोकसभेचा उमेदवार म्हणून इथून उभं करण्यात आलं तर नवल वाटू नये. याचं कारण असं आहे की किरण सामंत यांच्याकडे हव्या असलेल्या जनसंपर्कापासून ते आर्थिक रसदीपर्यंतच्या सगळ्या गोष्टी असल्या तरी जो चेहरा भाजपला शोधायचा आहे पुढच्या दहा वर्षांसाठी तो चेहरा किरण सामंत यांचा नक्कीच नाहीये. आणि त्यामुळे आता क्षणिक गोष्टींवर काम करून भाजप येणारा भविष्यकाळ हा शिवसेनेच्या हाती प्लॅटर म्हणून देऊ इच्छित नाही आणि त्यामुळे ज्याच्या हातात ratnagiri आणि sindhudurg हे दोन जिल्हे असतील, मुंबईचं राजकारण आणि मुंबईचं अर्थकारण हे त्याच नेत्याच्या हाती राहील इतकं समजण्या न समजण्या इतका भाजप भाजप दूधखुळा नाहीये. आणि त्यामुळेच येणाऱ्या काळामध्ये जर इथून uday samant यांच्यासारखा तरुण सगळ्या पक्षांना बरोबर घेऊन जाणारा चेहरा जर असला तर ते भाजपला अभिप्रेत आहे. अर्थात यांच्या बरोबर दुसरं नाव जे घेतलं जात आहे बाळ माने, पण ते खूप मागच्या क्रमांकावरचं नाव आहे आणि ते uday samant आणि किरण सामंत यांच्यावर एक वचक ठेवण्यासाठी बाळ माने यांची ताकद जी ratnagiri मध्ये ती वापरायचं ही भाजपची स्ट्रॅटेजी आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये इथून जसं राणे आपल्या मुलांसाठी सत्तेची समीकरणं सोयीने बदलून घेण्याच्या किंवा सोयीने मांडण्याच्या प्रयत्नात आहेत, सामंत कुटुंबाला तशाच सोयीने उपयोगात आणण्याचा प्रयत्न हा भाजपकडून केला जाईल इतके साफ संकेत आज bharadi देवीच्या या aanganwadi च्या जत्रेमध्ये मिळून गेलेले आहेत. आणि त्यामुळे किरण सामंत आणि uday samant यांच्यामध्ये भाजपसाठी येणाऱ्या राजकारणाचा उदय कोण असेल हे या सामंत बंधूंनाच एकत्र बसून ठरवावं लागेल. अर्थात किरण सामंत यांची ताकद कमी लेखून चालणार नाही, पण विधानसभेच्या पातळीवरचे त्यांचे असलेलं योगदान, त्यांची असलेली कामाची पद्धत, त्यांची कार्यशैली आणि त्यांच्या अवतीभोवती त्यांना अडचणीत आणणारे जे काही त्यांचे कौटुंबिक घटक आहेत याचा जर आपण विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यातून किंवा या संपूर्ण कोकणी पट्ट्यातून भाजपचा चेहरा कोण असेल हे शोधण्याचा प्रयत्न देखील पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचा भाजप करतोय आणि त्या चेहऱ्याचा शोध uday samant यांच्याकडे जाऊन संपतो की आणखी एखादं नवं नाव समोर येतो हे बघावं लागेल. आता आपल्यापैकी अनेक मंडळी असं म्हणतील की तुम्ही काय बोलताय, eknath shinde यांच्याबरोबर कॅबिनेटमध्ये असलेले uday samant हे लोकसभेचा भाजपचा चेहरा किंवा कोकणातला भाजपचा राजकीय राजदूत कसा होऊ शकतात? तर मित्र हो, मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की ज्या वेळेला महाराष्ट्राचं महासत्तांतर झालं त्यावेळेला मुख्यमंत्री, आत्ताचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्याबरोबर जाणारा सगळ्यात शेवटचा नेता उदय रवींद्र सामंत होते आणि सगळ्यात महत्वाचा पोर्टफोलिओ किंवा मंत्रालय ज्याला मिळालं त्या नेत्याचं नावही उदय सामंतच आहे. त्यामुळे कुणाशीही हाड राजकीय वैर न घेता सगळ्यांना सांभाळून घेत सगळ्यांची राजकीय समीकरणं, अर्थकारणं आणि सामाजिक अभिसरणं समजून घेणारा नेता म्हणून uday samant आहेत आणि त्यामुळेच येणाऱ्या काळामध्ये इथला लोकसभेचा उमेदवार जर uday samant असेल तर त्याची अनेक कारणं भाजपकडे आहेत. अर्थात या aanganwadi च्या जत्रेच्या गर्दीमध्ये भाजपला स्वतःचा एक नवा राजकीय राजदूत शोधायचा आहे हे देखील आज भाजपने कदाचित या bharadi देवीला सांगितलं असेल. आपल्याला काय वाटतं, लोकसभा उमेदवार म्हणून ratnagiri आणि sindhudurg या पट्ट्यातून uday samant यांची निवड होऊ शकते का? किरण सामंत हे उदय सामंतां इतका मोठा चेहरा किंवा चांगली प्रतिमा किंवा ज्याला आपण झळाळीवाली प्रतिमा म्हणू शकतो ती प्रतिमा किरण सामंत यांच्याकडे अद्याप उपलब्ध नाहीये किंवा ती निर्माण झालेली नाहीये, हे आपल्याला पटतंय का? राणे खरंच थकलेत की राणे राजकीय तह करतायत? राणे, सामंत आणि जठार यांच्यापैकी कोकणातला लोकसभेचा उमेदवार कोण असेल, आपल्याला काय वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. असेच काही व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपण अजूनही टाईम महाराष्ट्र हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. मी आपल्याला खात्री देतो की असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ मी आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.